गणपती विसर्जनाच्या चार महत्त्वाच्या दिवशी डोंबिवलीतील मोठागाव येथील माणकोली उड्डाणपूल दुपारी 12 ते मध्यरात्रीपर्यंत बंद ठेवण्याची घोषणा वाहतूक विभागाने केली आहे. या काळात वाहतूक पर्यायी मार्गाने वळवली जाईल, अशी माहिती डोंबिवली वाहतूक विभागाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीराम पाटील यांनी दिली. तर वाहतूक विभागाचे उपायुक्त पंकज शिरसाट यांनी अधिकृत अधिसूचना जारी केली. त्यानुसार 28 ऑगस्ट, 31 ऑगस्ट, 2 सप्टेंबर आणि 6 सप्टेंबर रोजी पूल वाहतुकीसाठी बंद राहणार आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी यासाठी पाठपुरावा केला होता. या दरम्यान त्यांनी आपले मत व्यक्त केले. Bureau report, Dombivli Fast.
मोठा गाव मानकोली ब्रिजवरती मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक होत असते. मोठ्या प्रमाणात लोक मोठ्या गावामध्ये येत असतात आणि मोठ्या गावामध्ये डोंबिवलीतील सर्वात मोठा गणेश घाट आहे. ते या गणेश घाटावरती विसर्जन करणाऱ्या येणाऱ्या नागरिकांना त्रास होऊ नये याच्यासाठी विसर्जनाच्या दिवशी म्हणजे 1.5 दिवस, 5 दिवस, गौरी गणपती 7 दिवस आणि 10 दिवस या सर्व दिवसांमध्ये संध्याकाळी 5 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत मानकोली मोठागाव पूल हा बंद राहणार आहे. याची नोंद सर्व नागरिकांनी घ्यावी आणि लोकांसाठी सुविधा व्हावी यासाठी हा ब्रिज बंद राहणार आहे.